तर बघा मैत्रिणींनो, उन्हाळ्याच्या प्रकारामधला हा अतिशय हेल्दी असा पापड आहे. तर हा पापड आहे पालक पापड. तर आता बघा, मुलं दुकानातले बॉबी वगैरे मागतात, तर त्याच चवीचा हा पापड तयार होतो. तर तुम्ही हे पापड जर केले तर हेल्दीसुद्धा आहेत आणि अगदी चव बॉबीसारखी आहे. मुलांनी जर बॉबी मागितली तर तुम्ही पटकन हा पापड तळून त्यांना देऊ शकता. तर तुम्ही बघू शकता, अगदी दुप्पट तिप्पट फुलणारे पापड आपले हे तयार होतात. चला तर मग कसे करायचे ते बघूया. तर बघा, पहिल्यांदा मी तांदूळ जे आहेत ते स्वच्छ धुवून घेतलेत आणि सुकवलेले आहेत सावलीत आणि व्यवस्थित कडक असे वाळवून झाल्यानंतर आपण गिरणीतून पीठ करून आणलेलं आहे. अगदी बारीक पीठ केलं आहे तांदळाचं आपण. तर आता अशा पद्धतीने आपण तांदूळ दळून आणलेले आहेत. आता दुसरं म्हणजे आपण पालक घेतलेला आहे. तर पालक व्यवस्थित आपण पानं पानं घेतलीत पालकाची, नंतर ती धुवून घेतलीत आणि बारीक असा पालक कापून घेतला. तर आता तांदळाचं प्रमाण मी 2 वाट्या तांदूळ घेतलेले आहेत आणि तेवढ्याच 2 वाट्या आपण पालक घेतलेला आहे. तर असं समप्रमाणात आता आपण दोन्हीही वस्तू घ्यायच्यात. तर या दोन वस्तूंची मिळूनच आपण पापड तयार करणार आहोत. तर आता पहिल्यांदा हा जो पालक आहे आपल्याला मिक्सरमध्ये अगदी बारीक पेस्ट करून घ्यायची. तर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालूनच तुम्ही हे वाटा, जास्त पाणी घालू नका. अगदी थोडंसं पाणी घालून आपल्याला ही पालकाची प्युरी करायची. तर बघा आता मी अगदी थोडंसं पाणी घातलेलं आहे. तुम्ही जर घातलं नाही आणि पेस्ट होत असेल तरी तुम्ही तशी करू शकता. तर बघा, आपली पेस्ट तयार झाली पालकाची. तर आता आपण काय करणार आहोत, लगेच आपण एका भांड्यामध्ये आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपल्याला पीठ व्यवस्थित हटून घ्यायचं आहे ते भांडं मोठं घ्या, म्हणजे हटता येईल. आता त्या भांड्यामध्ये आपण पालकाची प्युरी घ्यायची. नंतर आपण आता त्या भांड्यामध्येच एक एक करून आपण आता वस्तू टाकणार आहोत सगळ्या. तर आता ज्या आपण वाटीमध्ये आपण पीठ घेतलं होतं त्या वाटीच्या मापानेच आपण पाणी घेणार आहोत. तर आता 2 वाट्या पिठासाठी आपण 3 वाट्या पाणी घ्यायचं, म्हणजे एका वाटीसाठी आपल्याला 1.5 वाटी पाणी पाहिजे, म्हणजे 1.5 पट पाणी घ्यायचं. तर आता 3 वाट्या पाणी मी घेतलं आहे. नंतर 1 चमचा पापडखार घेतला आहे, 0.75 चमचा मीठ घेतलं आहे, कारण पापडखारमध्ये मीठ असतं त्यामुळे मीठ जरा जपूनच वापरा. 1 चमचा जिरे घेतलेत, 2 चमचे पांढरे तीळ घेतलेत. आता तीळ त्यामध्ये मस्त असे जर तळले गेले पापडामध्ये तर खूप छान असा हा पापड लागतो. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं असेल, थोडंसं तिखट आवडत असेल तर तुम्ही पालकाबरोबरच 2 हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक करू शकता, म्हणजे पापड थोडासा असा तिखट फ्लेवर येतो पापडाला, तो पण खूप छान लागतो. आता हे सगळं मिक्स करायचं आहे आणि गॅसवरती ठेवायचं आहे.
आता आपल्याला एक चांगली अशी उकळी आणायची आणि उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण टाकायचं आहे तांदळाचं पीठ. आता एकदा चमच्याने आपण छान असं खाली त्याला दाबून घ्यायचं आहे. गॅस थोडा वेळ मोठाच करा, त्यासाठीच तुम्ही भांडं मोठं घ्या. माझं भांडं थोडं उंचीला कमी आहे, तर तुम्ही असं उंच भांडं घ्या आणि मोठं घ्या. आता मी लाटण्याला तेल लावून आपण आता हे पाण्यामध्ये हे पीठ चांगलं मिक्स करायचं आहे. तर आता व्यवस्थित आपण हे हटून घेऊयात. तर अगदी सगळं व्यवस्थितच गाठी मोडल्या जातील असं आपल्याला हटून घ्यायचं. जरी थोड्याशा राहिल्या तरी नंतर आपण पुन्हा मळून घेणारच आहोत. तर आता सगळं थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण थोडंसं हटल्यानंतर आता सगळं चमच्याने आपण एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे पाणी आणि पीठ जे आहे ते व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून ठेवून 10 ते 12 मिनिट आपण हे पीठ चांगलं शिजवून घ्यायचं आहे. आता ह्या व्यवस्थित त्यातल्या गाठी मोडत मोडत आपण हे पीठ चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता तुम्हाला आता तांदळाला एखाद्याला पीठ पाणी थोडंसं जास्त लागतं, थोडंसं कमी लागतं, त्यामुळे एक साईडला थोडंसं पाणी तुम्ही गरम करून ठेवा आणि जर अगदीच तुम्हाला घट्ट वाटत असेल तरच तुम्ही त्यामध्ये ते गरम पाणी टाका, नाहीतर हे प्रमाण अगदी बरोबर आहे. तर आता असं झाकण ठेवून ठेवून आपण 10 ते 12 मिनिट आपण हे पीठ शिजवून घ्यायचं. तर बघा आता पुन्हा आपण झाकण ठेवलेलं होतं, अगदी छान अशी वाफ आलेली आहे. आता पुन्हा चांगलं आपण मिक्स करून घेऊयात. तर बघा जवळपास त्यातल्या गुठळ्या ज्या आहेत सगळ्या मोडल्या गेलेल्या आहेत, क्वचित एखादी राहिली असेल पण आपल्याला नंतर पुन्हा मळून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता हे चमच्याच्या साहाय्यानेच असं गुठळ्या मोडत मोडत आपण हे हलवून घ्यायचं आहे. तर त्याचा रंग पण बघा पालकाचा, आपण अगदी रंग न टाकता पालकाच्याच पानांचा किंवा पालकाचा मस्त असा रंग ह्या पापडाला आलेला आहे बघा पिठाला. तर पुन्हा झाकण ठेवून ठेवून आता आपण तर पीठ बघूयात. हाताला जर चिकटत असेल तरी काही हरकत नाही. 10 ते 12 मिनिट आपण हे पीठ शिजवून घेतलेलं आहे. आता आपण एका परातीत काढून घेऊया. आता जर तुम्हाला परातीत हाताने जर मळायचं नसेल तर तुम्ही एखाद्या कॅरी बॅगमध्ये सुद्धा हे पीठ काढून तुम्ही मळू शकता. आता मी तांब्याला खालच्या बाजूने तेल लावलं आहे आणि आता रगडत रगडत व्यवस्थितच हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर गरम आहे तोपर्यंत चांगलं मळून घ्यायचं आहे.
तर बघा आता थोडंसं हे थंड व्हायला लागलेलं आहे मळत मळत हे पीठ, पण अजूनही थोडंसं हाताला चिकटतंय. पण आता गरम आहे तोपर्यंतच आपण तांब्याने छान असं मळून घेतलेलं आहे. आता हे काढून घेऊयात सगळं तांब्याचं हे पीठ. आणि आता सगळं आपण हा गोळा जो आहे तो एकत्र करून व्यवस्थित एकजीव करून एकत्र करून घेऊयात. आणि आता आपण काय करणार आहोत, आता जे थोडंसं पीठ आपलं कच्चं जे असेल तर आपण आता हे शिजवण्यासाठी आपण 2 ते 3 प्रकार तुम्हाला मी सांगते. तर एका पातेल्यामध्ये पाणी उकळायला ठेवायचं आहे, त्यावरती आपण वड्या ज्या उकडतो कोथिंबिरीच्या किंवा आळूच्या वड्या, त्या ती चाळणी त्यावर ठेवायची आणि असे छोटे छोटे उंडे घ्यायचेत आणि तसे शिजवले त्यामध्ये 5 मिनिट वाफेवरती तरी चालतील, किंवा याचे छोटे छोटे गोळे मी तुम्हाला करून दाखवते. त्याचे आपण पापड जे लाटणार आहोत त्याचे उंडेसुद्धा करून आपण वाफेवरती वाफवू शकतो, किंवा आपण पोळीला जो उंडा करतो गोल तसेसुद्धा छोटे छोटे उंडे करून आपण चाळणीमध्ये सुद्धा वाफवू शकतो. असे 2 ते 3 प्रकार तुम्ही कोणतेही ते आवडत असतील तसे तुम्ही करू शकता. तर आता मी डायरेक्टच छोटे छोटेच उंडे करते. हे वाफवले म्हणजे आपल्याला डायरेक्ट लगेचच पापड करता येईल. तर सुरीच्या साहाय्याने एकसारखे मी बारीक असे गोळे करून घेतले. आता हाताने आपण सगळे गोळे करून घेऊयात. तर तेलाचा यामध्ये जास्त वापर करू नका, अगदी हाताला थोडंसं तेल लावून आता हे गोळे करायचेत. तेल जर जास्त झालं पापडाला की आपल्याला आपल्याला वर्षभर ठेवायचेत, तर खूप दिवस जर डबा उघडला नाही आणि एखाद्या दिवशी जर डबा उघडला तर फार दिवसांनी तेलाचा खूप वास येतो, त्यामुळे तेलाचा वापर थोडाच कमीच करा. तर बघा आता खाली मी पातेल्यात पाणी ठेवलं आहे, चाळणीमध्ये आता हे उंडे ठेवलेले आहेत आणि त्यावरती आपण झाकण ठेवलं आहे. तर आता 5 मिनिट आपण वाफेवरती छान असं हे उंडे शिजवून घेणार आहोत. आता बघा माझ्याकडे पुरी यंत्र आहे, त्यावरती प्लॅस्टिकचा कागद ठेवला आहे मी. आता त्याला मी सगळीकडून थोडं थोडं तेल एकदाच लावलं आहे. आता हे जे गरम वाफेवरती उकडलेले जे आपले उंडे आहेत तो घेतला आहे त्याच्यातला एक, आणि आता प्लॅस्टिकचा कागद दुसरा आपण त्यावरती दुसरा पदर त्यावरती ठेवला आहे आणि सगळीकडून एकसारखं दाबून पुरी यंत्रावरती आपण आता हा पापड दाबून घेतला आहे. तर सगळीकडून एकसारखा आला पाहिजे, जास्त जाडही करू नका किंवा जास्त पातळही करू नका, अगदी मध्यम साईजचे पापड करा. तर आता बघा मी कॉटनचं एक कापड घेतलेलं आहे, थोडंसं ओलसर करून व्यवस्थित अंथरून घेतलं आहे. आता त्यावरती हा प्लॅस्टिकचा कागद आपण पालथा टाकायचा आहे, पापडाची बाजू खाली करायची, थोडंसं दाबून घ्यायचं आहे आणि आता हळूहळू करत हा हलक्या हाताने उचलून घ्यायचा आहे.
आता हा झाला पुरी यंत्रावरती पापड आपण केलेला आहे. आता दुसरी पद्धत तुम्हाला सांगते. जर पुरी यंत्र तुमच्याकडे जर नसेल तर आता असाच प्लॅस्टिकचा कागद घ्यायचा आहे, तेल लावायचं आहे, त्यावर उंडा ठेवायचा आहे, दुसरा पदर त्यावर ठेवायचा आहे आणि हाताने सुद्धा आपण पसरवू शकतो. जोपर्यंत पीठ गरम आहे तोपर्यंत व्यवस्थित असं आपल्याला पापड करता येतात. त्यामुळे तुम्ही चाळणीतच जर उंडे ठेवून लगेच तिथल्या तिथेच जर पापड करत असाल तर अगदीच चांगलं. आणि जर लांब असाल गॅसपासून तर तुम्ही तसंच पातेलं उचलून अगदी तुमच्या जवळ ठेवा आणि झाकण ठेवून ठेवूनच हे उंडे तुम्ही पापड करा. म्हणजे गरम आहे तोपर्यंतच पापड आपले व्यवस्थित होतात. एकदा पीठ थंड झालं की मग पापड चांगले होत नाही. आणि जरी तुमचं पीठ किंवा हे उंडे थंड झाले तर तुम्ही पुन्हा गॅसवरती पातेलं ठेवून चाळणीमध्ये तुम्ही हे उंडे वाफवू शकता. आणि पुन्हा आता तिसरा प्रकार बघा, त्याच पोळपाटावरती तुम्ही ह्या प्लॅस्टिकच्या कागदावरती उंडा ठेवून प्लेन अशी एक प्लेट घ्यायची आणि प्लेटने सुद्धा दाबून असं तुम्ही हे पापड पसरवू शकता. आणि जर जाड झाला तर हाताने सुद्धा तुम्ही पसरवू शकता. आणि पोळपाटावरच ह्याच प्रकारे तुम्ही लाटण्याने सुद्धा लाटू शकता. या कॅरी बॅगवर जर प्लॅस्टिकच्या पिशवीवर जर तुम्ही उंडा ठेवून पुन्हा अशाच पद्धतीने ठेवलं आणि लाटण्याने, तर लाटण्याने सुद्धा मस्त पापड आपला तयार होतो. तर अशाच पद्धतीने आपण बघा आता ही बाजू पालथी केली, पापडाची बाजू खाली केली आणि कापडावरती दाबून घेऊन अगदी सहज असे आपले पापड त्यावरती निघतात. तर बघा तीनही प्रकार तुम्हाला मी दाखवले, तीनही पापड छान आलेले आहेत. तर अशाच पद्धतीने तुम्ही हे पापड करू शकता. तर बघा मी गॅसवरती तसंच पातेलं ठेवलं होतं, वाफेवरती हे उंडे बघा मस्त असे शिजलेले आहेत. त्यातला एक एक काढून आता आपण असे पापड सगळे करून घ्यायचे. जर थंड झाले तर पुन्हा तुम्ही गॅस चालू करून हे वाफवून घेऊ शकता. तर चला मग अशा पद्धतीने आपले थोडेफार पापड तयार झालेत, मी तुम्हाला दाखवते असेच. तर आता बघा मी केल्या केल्या फॅनखाली सुकवलेले आहेत. तर लगेच हे पापड लगेच सुकतात आणि नंतर मात्र 2 ते 3 दिवस मी उन्हामध्ये वाळवून घेतलेत. तर छान कडक होईपर्यंत वाळवून घ्या, ओलसर ठेवू नका. आणि आता वाळल्यानंतर मी तुम्हाला दाखवते, आपण लगेच तळून बघूयात. तर बघा हा दुप्पट ते तिप्पट फुलणारा पापड बघा आपला तयार झालेला आहे खाण्यासाठी. मस्त अशी चव पण छान झाली, हेल्दी असे आपले पापड तयार झालेले आहेत. तर बघा आता न तळता पापडाची साईज आणि तळल्यानंतर पापडाची साईज तुम्ही बघू शकताय.
तर मस्त हेल्दी पालकाचे पापड आपले तयार झालेले आहेत. तर नक्की या उन्हाळ्यामध्ये हा प्रकार तुम्ही करून बघा, कसे झाले मला कमेंट करून पण सांगा. तर बघा आता हा पापड आपण तोडून बघूयात. तर आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात अशा छान छान नवनवीन रेसिपींच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.